नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री सोलार पंप योजना ही योजना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. त्या संदर्भामध्ये मित्रांनो आपण छोटीशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांना सोलार पंप योजना मिळणार आहे. मित्रांनो, अर्ज करेल त्याला आणि मागेल त्याला सोलार पंप योजना ही मुख्यमंत्री देणार आहेत. तर चला मित्रांनो, त्या संदर्भामध्ये आपण छोटीशी माहिती पाहूया. बघा मित्रांनो, शेती करायची म्हटलं की वीज आणि पाणी हे खूप महत्त्वाचे घटक समोर येतात. शेती करत असताना शेतकऱ्याला नवनवीन अडचणींना सामोरे जावे लागते. दुष्काळ, अतिवृष्टी, वादळी वारे, अनियमित होणारा वीज पुरवठा यासारखी मोठमोठी संकटे त्यांच्या पुढे असतात. यातीलच एक म्हणजे अनियमित होणारा वीज पुरवठा. मित्रांनो, यावरती उपाययोजना म्हणून राज्य सरकारने शेतकरी बांधवांसाठी ही मुख्यमंत्री सोलार पंप योजना राबवली आहे. खाली पाहू शकता, या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना महाराष्ट्र सरकारद्वारे नागरिकांना 95% ते 90% अनुदान देण्यात येणार आहे. <clears throat> पुढे बघा, कारण मित्रांनो सध्याच्या काळात सौरपंप घेणे शेतकऱ्यांना स्वखर्चाने सौरपंप घेणे शक्य होत नाही आहे. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांना अनुदान देते व त्याच्या माध्यमातून ते सोलार पंप विकत घेऊ शकतात. या अनुदानात अनुसूचित जाती जमातीतील नागरिकांना फक्त 5% रक्कम तसेच जनरल किंवा सर्वसाधारण जमातीतील लोकांसाठी फक्त 10% रक्कम भरावी लागणार आहे आणि बाकी राहिलेली 90 ते 95% रक्कम ही सरकार अनुदानामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. पुढे बघा, राज्यामध्ये कमी पडणारा पाऊस यामुळे शेतकरी नेहमीच त्रस्त असतो, परंतु महाराष्ट्रातील काही भागात भरपूर प्रमाणात पाऊस पाण्याचे स्रोत उपलब्ध आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांना पाणी देण्यासाठी वीज उपलब्ध नसते किंवा विद्युतभार नियमन म्हणजेच लोडशेडिंग असल्याकारणाने त्यांना पिकांना पाणी देता येत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पुढे बघा, ही समस्या लक्षात घेऊन सरकार सौरपंपासाठी मोठ्या प्रमाणात अनुदान शेतकऱ्यांना देत आहे. या सौरपंपाच्या माध्यमातून शेतकरी दिवसा केव्हाही शेतीत पाणी देऊ शकतो. एकदा शेतामध्ये सौरपंप बसवला तर वीज बिलासाठी होणारी शेतकऱ्यांची आर्थिक परपट थांबू शकते आणि पिकांना योग्य पद्धतीने पाणी मिळाल्यामुळे पीकही जोमात येते. या सर्व बाबींचा विचार करून केंद्र सरकार तसेच राज्य सरकारने या सोलार पंप उपक्रमासाठी योग्य पाऊल उचलले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मुख्यमंत्री सोलार पंप योजनाविषयी सविस्तर माहिती घेत आहोत. याच योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना होणारे फायदे तसेच या योजने पाठीमागची धोरणे व वैशिष्ट्ये, योजनासाठी अर्ज कुठे करायचा आहे, सौरपंप अनुदान मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत, शेतकरी किंवा नागरिकांना सहभागी होण्यासाठी कोणती पात्रता आवश्यकता आहे, ही आपण सविस्तर माहिती खाली आणखीन पाहणार आहोत.
योजनेबद्दल थोडीशी माहिती बघा मित्रांनो. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री सौर पंप योजना. या योजनेची सुरुवात झालेली आहे 1 जानेवारी 2019 पासून. सुरुवात कोणी केली बघा, महाराष्ट्र शासनाअंतर्गत ही योजनेची सुरुवात झालेली आहे. अनुदान बघू शकता तुम्ही, 95% पासून 90% अनुदान मिळणार आहे. लाभ कोणाला मिळू शकतो बघा, कमी उत्पन्न असणाऱ्या वर्गास. अर्ज करण्याची पद्धत पाहिली तर मित्रांनो आपल्याला त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. खाली पाहू शकता, महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या मुख्यमंत्री सौर पंप योजनेचे पाठीमागील कोणती ध्येय धोरणे किंवा वैशिष्ट्ये आणि उद्दिष्टे आहेत हे आपण पाहणार आहोत. बघा, राज्य सरकार मुख्यमंत्री सोलार पंप योजनेच्या मदतीने शेतकऱ्यांच्या शेतासाठी लागणाऱ्या विजेचा प्रश्न सोडवणार आहे. पुढे बघू शकता, शेतकऱ्याला प्रत्येक दिवशी सौर पंपाच्या मदतीने शेतीसाठी व्यवस्थितपणे पाणी देता येणार आहे. तसेच त्यांचे शेती क्षेत्र हे विना पाण्याशिवाय राहणार नाही. पुढे बघा, सौर पंपाच्या मदतीने शेतीतील सर्व प्रकारच्या सिंचन पद्धती जसे की ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा पाटाने पाणी देणं यासारख्या सिंचन पद्धतीद्वारे शेतीस पाणी देणे शक्य होणार आहे. सौर पंपाच्या मदतीने शेतकऱ्यास महाराष्ट्र वीज बोर्डाच्या विजेवरती अवलंबून न राहता त्यांच्यासमोर सौर पंपाच्याद्वारे ते शेतीस पुरेपूर पाणी देऊ शकणार आहेत. पुढे बघू शकता, MSEB म्हणजेच महाराष्ट्र वीज मंडळाच्या विजेवरती शेतकऱ्यांना आजपर्यंत अवलंबून राहावे लागत होते, ते इथून पुढे राहावे लागणार नाही. शेतामध्ये एकदा सौर पंप बसवल्यास त्याला कोणत्याही प्रकारचा व्यतिरिक्त खर्च होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यावरील आर्थिक अडचणी किंवा वीज बिलांची समस्या कायमची दूर होणार आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्यासमोर आलेली छोटीशी माहिती. तुम्हालासुद्धा या योजनेचा फायदा करून घ्यायचा असेल, 90 ते 95% अनुदान मिळवायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारे महत्त्वाचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.